खोट्या बलात्काराची मोठी कहाणी. आपला संसार वाचावा म्हणून विवाहित महिलेनं केलं असं काही. नमस्कार. अलीकडच्या काळात महिलांवरील अत्याचार वाढले आहेत. अनेक अल्पवयीन मुलीवर देखील पाशवी बलात्कार होताना दिसत आहेत. नात्यागोत्याचेही काही भान उरले नसल्याचे देखील पुन्हा पुन्हा दिसून येत आहे. पण अशातच बलात्कार केल्याचे काही खोटे आरोप झाल्याचेही समोर येत असते आणि हे धक्कादायक असते. खोट्या आरोपामुळे एखाद्याचे आयुष्य उद्ध्वस्त होते, पण त्याचे कोणाला काय? कदाचित खोटे आरोप करणाऱ्यांनाही हेच हवे असावे. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील अशीच एक घटना समोर आली आहे की जी मोठी धक्कादायक ठरली आहे. माढा तालुक्यातील एका गावात एका विवाहित महिलेने आपल्यावर बलात्कार झाल्याचे पोलिसांना सांगितले. आपण घरात असताना अचानक तो घरात घुसला, त्याने चाकूचा धाक दाखवला आणि लैंगिक अत्याचार केला अशी तक्रार एका विवाहित असलेल्या महिलेने माढा पोलिसात केली. अर्थातच महिलेची अशी तक्रार येताच पोलिसांनी त्या व्यक्तीला अटक केली. हा व्यक्ती पुढे अनेक दिवस तुरुंगात राहिला. त्यानंतर त्याची जामिनावर सुटका देखील झाली. कालांतराने या खटल्याची सुनावणी बार्शी न्यायालयात सुरू झाली. या सुनावणीत प्रसिद्ध फौजदारी वकील ॲडव्होकेट धनंजय माने यांनी न्यायालयासमोर उलट तपास सुरू केला आणि यात सदर पीडित महिला फसली. तिने जी कबुली दिली ती धक्कादायक होती. तिने दिलेल्या कबुलीनुसार तिचे आणि या आरोपीचे प्रेमसंबंध होते. दोघांचा मोबाईलवरून प्रेमालाप होत होता. प्रेमाच्या आणाभाका घेत या दोघांनी एकत्र मोबाईलवर सेल्फी देखील काढले होते. परंतु पत्नीचे हे प्रेम प्रकरण नवऱ्याला समजल्यानंतर त्याने पत्नीला जाब विचारला आणि तिच्या आई आणि भावाला बोलावून घेत तिला माहेरी हाकलून दिले. दरम्यान 8 दिवसांनी तिच्या माहेरच्या आणि सासरच्या मंडळीची एक बैठक झाली. यावेळी तिच्या नवऱ्याने तिला एक वेगळीच अट घातली. प्रेमसंबंध असलेल्या त्या तरुणाच्या विरोधात बलात्काराची फिर्याद दे, असे केले तरच तुला घरात घेतो अशी अट नवऱ्यानं घातली. अखेर या विवाहित महिलेला आपला संसार महत्त्वाचा वाटत होता. हाच संसार टिकावा आणि पुन्हा नवऱ्याच्या घरी जायला मिळावं, त्यामुळं सदर महिलेनं बलात्कार झाल्याची चक्क खोटी फिर्याद पोलिसात दिली. हे न्यायालयात समोर आलं. न्यायालयाने या तरुणाची अखेर निर्दोष मुक्तता केली. या प्रकरणी आरोपीतर्फे ज्येष्ठ फौजदारी वकील advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Sharad Zalte, advocate Sudarshan Shelke आणि ॲडव्होकेट सिद्धेश्वर खंडागळे यांनी काम पाहिलं.
काही वर्षांनी हा तरुण सुटला, पण तोपर्यंत त्याला झालेला तुरुंगवास, मानसिक शारीरिक त्रास, सामाजिक बदनामी, अर्थात हे सगळं सहन करावंच लागलं. याला जबाबदार कोण? याबाबत ॲडव्होकेट धनंजय माने म्हणतात,
बलात्काराचा गुन्हा हा निंदनीय आहे, परंतु एखाद्या निष्पापाला बलात्काराच्या आरोपामध्ये खोटेपणाने गुंतवणे तेवढेच निंदनीय आहे व अशा निष्पाप आरोपींना नुकसान भरपाई मिळण्याबाबतची कोणती तरी तरतूद क्रिमिनल प्रोसिजर कोड कलममध्ये असली पाहिजे. सदरचा तरुण अनेक दिवस कोठडीमध्ये खितपत पडलेला होता. अशा खोट्या आरोपामुळे त्याला मानसिक शारीरिक त्रास जो झाला व त्याचे मानसिक खच्चीकरण व बदनामी झाली, त्याबद्दल त्याला नुकसान भरपाई मिळणे अत्यंत गरजेचे आहे. परंतु दुर्दैवाने आपल्या क्रिमिनल प्रोसिजर कोडमध्ये आरोपीला नुकसान भरपाई देण्याची कुठलीही तरतूद नाही. आता 1 जुलैपासून नवीन क्रिमिनल प्रोसिजर कोड चालू होत आहे, त्यामध्ये सुद्धा दुर्दैवाने कुठलीही तरतूद केलेली नाही. तर अशी तरतूद करायला पाहिजे, जेणेकरून अशा तरुणांना सुद्धा न्याय मिळेल.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, बेल आयकॉनला जरूर क्लिक करा, जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद, पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.